Hello, welcome back to my channel.
Ganpati प्राणप्रतिष्ठा.
तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर अशी सकाळ ही रोज यावी यार. मी आता खूप इमोशनल झाले सकाळपासून, कारण की गणपतीची आतुरतेने वाट बघत होतो आपण, तो आज आलेला आहे आणि सर्दी जाम झालेली आहे. तर मी कशी दिसते नक्की सांगा. आम्ही पहाटे 5 वाजता उठलेलो आहे गेटअप करण्यासाठी आणि दीदी पण आवरते.
हा.
आणि डॅडी इकडे बघा कशी दिसते मी.
छान.
<laughs> गणपती बाप्पा मोरया. तर आपल्या गणपती बाप्पाला आम्ही देवासमोर ठेवलं होतं काल आणि आज इथं आणलं. एवढं भारी वाटतं ना, एकदम लुकच आला का नाही बाप्पा?
हम्म.
आता मस्त बाप्पा साफसफाई करतात आहेत आणि साफसफाई तर केलीच, पण ऑफकोर्स यार मला खूप छान वाटतंय. दीदी लवकर उरक. दीदी आवडते. आणि आता वाजलेले आहेत 7. 7 वाजता आमचा गणपती बसलेला असतो, पण आम्ही लेट करतो जरा थोडंसं. पप्पांची घाई तर चालूच असते नेहमी, कारण की त्यांना बाहेर जावं लागतं दिवसभर. आणि एवढं छान वाटतंय. तुम्हाला मी डेकोरेशन फुल एकदम सिनेमॅटिक शॉर्टमध्ये दाखवणार आहे. Wait and watch. आणि मी कशी दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर <laughs> कसं वाटतंय?
छान, मस्त.
सुखाचे दिवस आले, सुखाचे. <laughs> वाव.
सरकारनं यंदा राज्य महोत्सवाचा दर्जा दिला आहे.
तर मी बनवत आहे पंचामृत.
यामुळं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात चतुर्थीला पार्थिव गणेशाची स्थापना करून पुढे काही दिवस त्याची उपासना करण्याचं व्रत परंपरेनं घरोघर सुरू होतं.
जाऊ द्या आता. खूप हॅप्पी दिसेल मी तुम्हाला ह्या लॉगमध्ये. आणि आता पंचामृत झालेलं आहे तयार. तर ह्यांच्या लेडीज लोकांचं आमच्या घरातल्या आवरतच नाही आहे लवकर. मी रेडी पण झाले. काय बाप्पा म्हणायचे तुम्हाला?
हम्म. हुशार आहे.
आणि मी एकदम फास्टमध्ये रेडी झालेले आहे. मला खूप जास्त आवडतं साडी वगैरे वेअर करायला आणि आवरायला. आता मी सारखे असे दाखवल रोज. आता मी लास्ट इयर मी कास्टा घातला होता, नऊवारी नेसली होती <laughs> आणि पप्पा पण म्हणले ह्यावेळेस नऊवारी नेस, पण मी म्हणलं जरा वेगळं काहीतरी. नऊवारी माझ्या सगळ्या घालून झालेल्या आहेत.
संध्याकाळी काय आणले?
आणि ओ कलाकंद. तर मला काय म्हणायचं होतं, लास्ट इयर मी नऊवारी नेसली होती तर ती 14-15 तास ठेवली होती मी. म्हणजे सकाळी 6 वाजता घातली होती, संध्याकाळी 9ला काढली होती. रेकॉर्ड ब्रेक केलं होतं मी आमच्या घरातलं. <laughs> असं सगळेच घालत असतील. तर चला आता ह्यांची वाट बघतो आम्ही, तोपर्यंत मी बसून घेते. तर guys,
Beauty of the video blog.
<coughs> तर हिने मस्तपैकी आता साडी घातलेली आहे. आम्ही सगळ्यांनी साखरपुड्याच्या साड्या घातल्या. मी मम्मीची साखरपुड्याची घातली, म्हणजे तिच्या हा <laughs> तर मग दीदीच्या साखरपुड्याची साडी ही तिची, ही मम्मीची, आणि तिने घातली ती पण हिच्या साखरपुड्याची, कारण की मम्मीने 2 साड्या घेतलेल्या.
माझ्या साखरपुड्याच्या घातल्या. येस, म्हणजे मम्मीच्या साड्या घातल्या त्यांनी आणि ही माझी आहे.
ऑफकोर्स मी माझ्या साड्या येतीलच लवकरच.
आणि बाय तुम्ही बघितलं असेल फोटो तर ही साडी येते माझ्या साखरपुड्याची.
हा मी घातली होती. एक नंबर तुझी कंबर.
गरम होतं.
आणि आम्हाला खूप जास्त गरम होत आहे, पण it's okay.
एवढा फॅन असून पण.
आणि दीदी पण छान दिसते तिचा लास्ट गणपती ह्या घरातला.
केस धुतले तुम्ही.
Bye bye.
Bye bye.
आणि इकडं हे मधी मधी करतात आहेत आमच्या व्हिडिओमध्ये. तर मम्मीला पण दाखवते मी भेट. मम्मी इकडे पटकन. आम्ही
काय मम्मीने काय टाकलं?
इकडे ना. आणि ह्यांना मी म्हणते सवळं घाला तर काय असे करतात आमचे डॅडी. हे छान वाटते ना गळ्यातलं, वेगळं काहीतरी.
हा, हेच ते ते मी म्हटलं डोक इमॅजिन केलं तर ह्या साडीवर किंवा ती नाही का माझी केशरी त्या साडीवर.
नाही ह्याच्यावर मला हीच घालायची होती नथ जरा वेगळी.
झालं की
तर माझ्या मम्मीला वेळ नाहीये, तर <laughs> तिच्या नाकावर गुंगू पडले.
मी आले.
आणि कशी दिसते सांगा मस्त पैकी. आम्ही घातल्या साड्या.
आणि आज ऊन पडलेलं आहे बघा.
नाही आभाळ आलेले, ते ऊन येतं जातं, ऊन तू सावली.
आता आता की फॅन का बंद केला नाही रे कोणी?
तर
बारीक केलाय.
नको नको.
बाई आता तर ते दिव्यासाठी आम्हाला फॅन.
वाव, गणपती काय सुंदर दिसतोय यार.
आणि गणपती हसतोय आमचा, मला खूप आवडलं. मी इथंच किती वेळ बसून होते बघ ना, मी असंच बसले होते इथं बघत किती वेळ त्याच्याकडेच, आणि त्याला असं करून आले, असं करून आले त्याला गदी गदी.
हा, हसरा दिसतोय एकदम चेहरा त्याचा. बघ कसं वाटतं गणपती. आता उद्या आधी थंड झाला.
आता तू साडी असं हे कर.
ए चल माणसे तुझ्या.
तर ह्यावेळेस दीदीच्या हस्ते पूजा होणार आहे.
गणपती हवामहे संगविनाम जयत्राय ब्रह्मणामंगलम विष्णु मोर्याय ओम मंगलानां तिलफल ओम मंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके गौरी नारायणी नमोस्तुते नमो देवी महादेवी भद्राय यत् नेत्रोदकस्पर्शनं य आचम्य तीनळ पाणी पे.
ओम गोविंदाय नमः. गोविंदाय विष्णवे नमः. विष्णवे नमः. वासुदेवाय नमः. मनाय नमः. चक्र श्री परमात्मा देवता छन्दः साप्तानाव्याधीनां विश्ववितरुकर्वातो
शुभेच्छा.
सौभाग्य पुष्पांजलि भगवती हे फुल इथं बघ, इथे बघ. ऋतुकारद पुष्प पाय पडतो इथं वर घे. पुष्पाणि सृजामि. हे गुळाचा खडा.
फर्स्ट आरती. दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची, घंटी दर्शन मुक्ता फळे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
दर्शन मात्रे. मोरया गणपती बाप्पा मोरया. पप्पा दमले आमचे फोटो काढून. काही सॅटिस्फॅक्शनच भेटत नाहीये मला. म्हणजे वर टेरेसवर एक नंबर आलेत, पण मला गणपती शेजारी काढायचे, म्हणजे क्लोजअप मध्ये गणपती वरवर एवढे भारी आलेत, तर हे चिडतात आहेत माझ्यावर. काय म्हणायचंय?
सेपरेट माणूस सांगा फोटो काढायला.
गर्ल्स फादर असेच असतात. पोकी
सारखे फोटो काढायचे.
पोकी असं करा.
सकाळपासून 200 फोटो काढलेत.
200 नाही 300.
हा मग तरी मग ते चांगलं निघालं नाही.
गणपतीचे तर मी एवढे काढले एवढे काढले. रोज आता गणपतीचे फोटो असे हे होणार आहेत, गॅलरी भरणार आहेत. आणि सकाळी स्टोरेज कमी केले, खूप सारे फोटो मी डिलीट केलेत माझे, सॅक्रिफाईस केले मी, कळलं का? माझे फोटो मी डिलीट केलेत म्हणजे बघा गणपती.
कारण तरी हे म्हणली आयफोन आणा, आयफोन आणला तरी तिचं स्टोरेज होते.
पप्पा तेवढं आपलं आपण व्हिडिओ करतो, नाही तर मी जर असे असते ना दीदीसारखे की व्हिडिओ नाही करत, आपले असेच जस्ट फोटो काढते, तर हा मला उरून पुरला असता, कळलं का?
नाही नाही असं नाही काय. अरे पण व्हिडिओ तुम्ही आता आहेत ना यूट्यूबला आहेत ना व्हिडिओ सगळे, एवढं काय त्याला वेळ.
ते डिलीट केले रील्स मुळे हे झाले, ते रील्स पण डिलीट करून टाकणार आहे मी आता, मरू दे तिकडं.
मग मग हे करा, दुसरीकडे पाठवून द्या ना, सगळ्यांकडे रील्स आहेत.
तर आता वाजलेत 10:15 आणि आता साडी काढते.
बाय the way, मी कशी दिसते सांगितलं नाही तुम्ही मला.
नेहमीप्रमाणे चांगली.
Thanks.
आणि नाही म्हणलं तरी तिला काय.
नाही म्हणले तर बघतेच मग तुमच्याकडे मी काय कमी मग मी सांगते, विचारते.
हां, असं आहे. त्यामुळं आम्ही आपलं म्हणतो चांगलं आहे.
हा, काय कमी?
काय कमी हे बोलणंच आहे, इरिटेट होतं बोलायला सकाळपासून बाय.
डॅडी, तुमचं बोलण्यावरच माझं काय करू मी मग माझ्या तोंडाला आता काय बोलू?
हळू हळू बोल ना. हे सायलेन्सर लाव इथं, इथं सायलेन्सर लाव.
सायलेन्सर?
हा मिळतोय तर त्याला 10 लाख रुपये खर्च आहे.
सायलेन्सर मग करा मग तेवढा तुमचं, मग मागचं मग हे जाईल, काय म्हणतात त्याला, चपट चपट.
तूच कर.
तर गाईज, तुम्ही कमेंट करा ह्यांना, तुम्हाला इरिटेट होतं ना तर तुम्हीच मग माझा खर्च करायचा. 10,000 लावून 10,000 10 लाख घ्यायचे आणि इथं माझ्या काय लावायचं?
लाख सायलेन्सर.
सायलेन्सर कसं लाव?
हो म्हणजे <laughs> ओरडू नको ना, कमी होतो कमी.
सायलेन्सर ओरडतो तो. अरे ओरडणार ना मग मी अजून. स्टॉप करायचं लावायचे का तुम्हाला?
हां, सायलन्स बटन लावावं लागत आहे इथं, बटन लावायचं टोक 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 टोक.
बटन टाकायचं मग. पप्पा, मी बोलेल पप्पा लगेच बटन. तर मग तुम्हाला तुला होतं का इरिटेट मम्मी माझा आवाज?
नाही नाही, अशी एक असंही पाहिजे की माझ्याकडे रिमोट पाहिजे तुझा, की तू लागली बोलायला रिमोट दाबला की ते तू बंद बोलणार.
माझ्या मम्मीला नाही होत. काय हो पप्पा असं करता? लोकांच्या घरात तर किती वरडतात, आमच्या घरात तरी मीच आहे फक्त.
बघ असं किती ओरडते, ओरडणारे कबूल केलं नाही.
<laughs> म्हणजे तुम्ही मग तुम्ही हे करा ना, सहन करा ना जरा.
नाही ना सहन करू शकत.
करायचं करायचं, मी तुमची आहे ना, मग करायचं.
तू सहन कर ना, करा कमी कर ना आहे.
<laughs> तर काय मुलींचे पप्पा आहे असं पोकी.
गणपती बाप्पा
तर चला, मी तर असे साडीवर मी सगळी कामं करू शकते साडीवर. मी दिवसभर पण अशी बसू शकते, एवढं मला कम्फर्टेबल वाटतं साडीमध्ये. फक्त केस बांधणार मी, मला केसांनी कम्फर्टेबल नाही वाटत, पण साडीवर मी कम्फर्टेबल असते. दीदीने तर चेंज पण केली, तिला साडी नाही होत. सूटच म्हणते, काय म्हणताल, काय म्हणतात.
चला चला, गवर नेऊन लावा.
चला आता नाश्ता करायची वेळ झालेली आहे. मला चक्कर यायला लागली फार फोटो काढून काढून.
संध्या दही बी ठेव.
कसं चाललंय ना? हा? मम्मी, तुला माझा आवाज आवडतो ना?
आता काय सांगायचं, आवडून घ्यावं लागतंय ना.
आणि माझी मम्मी गावांवर आलेली आहे. मॅक्सी ये
मी काढली बाई, मला काम आहेत, यांच्यासारखी मोकळी नाही मी.
बाई, काय हा प्रकार
हा मग सकाळपासून फोटोच्या नादी, माझं धुणं झालं, पाणी झालं.
मम्मी? आणि फोटो नाही काढले तर म्हणते रील्स नाही काढले का तू? रील्स काढून घे ना आता, एवढं आवरलंय तर. म्हणजे रील्स पण काढायचं आणि कामं पण करायचीत म्हणजे. चल तर आता मी चार्जिंगला लावते, कारण की माझ्या फोनची बॅटरी झालेली आहे लो, फक्त 10% राहिलेली आहे. तर फटाफट चार्जिंगला लावते, घरातली कामं करते आणि मग तुम्हाला दाखवते पुढं काय होते.
आणि एवढं उचला बरं का पटकन.
Bye bye. तर गायज, आफ्टर काही तासानंतर आम्ही भेटतोय, काही नाही जास्त तासानंतर. <laughs> किती वाजता लास्ट घेतला होता ब्लॉग. तर आम्ही मस्त जेवलो आणि गोड खाऊन खाऊन एवढे मला तर आहे ना सर्दी झाली, त्यामुळे मी गोळी खाऊन झोपून गेले होते. आता जरा बरं वाटते. आता वाजले 6 आणि आता आमची तयारी चालू झालेली आहे संध्याकाळच्या आरतीची, परत नैवेद्याची. तर आज मी मोदक करणार होते संध्याकाळच्या आरतीला, तर मी आता ती तयारी करते.
आणि मी दियाबत्ती करते.
आणि दीदी दिवाबत्ती करते. तिचं नेहमीचं म्हणजे तिच्याकडे असतं दिवाबत्ती करायचं संध्याकाळचं, धूप वगैरे लावायचं, खूप छान वाटतं संध्याकाळी. आणि गाणी लावायची. आज तर काही गाणी लावायची नाही, कारण की आम्हाला बाहेरचा आवाज येतोय गाण्यांचा, कारण की मंडळाचे गणपती येणार आहेत आता. तर काय म्हणायचं तुला?
मला काय नाही, खूप मस्त वाटतंय.
हा, खूप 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 छान वाटते.
Aakankshaला मी तेच म्हणलं, उठ लवकर, गणपती बाप्पा वाट बघतोय.
हा ना, मोदकची वाट म्हणजे सकाळी पेढ्यांचे मोदक होते नैवेद्याला, आता रिअल मोदक खायला घालणार आहे आम्ही गणपती बाप्पाला. आणि खरंच आमचं डेकोरेशन वगैरे सगळं छान वाटते. आणि आम्ही असंच पुढं बसलोय इथं आणि असं बघतच बसावं वाटते. एक नंबर. मम्मी काय म्हणणे?
मग काय छान वाटतं गणपती बसले की गजबज कालवा आणि घरात प्रसन्न वाटतं अगदी. हे करू का ते करू असं होतं नुसतं. आता गणपती बसले, आता जरा सकाळी इतकी धावपळ धावपळ झाली आमची, पण आता शांत झालं. आता काय संध्याकाळची आरती नैवेद्य, आता दोन्ही टाइम आरती, सकाळ संध्याकाळ आरती.
आता निवांत.
आणि सकाळ संध्याकाळ प्रसाद.
हा.
काय मानसी डोले?
हो असा
आणि आम्ही आता नेहमी म्हणजे रोज ट्राय करणार आहे वेगवेगळं काहीतरी प्रसाद करायचा, आणि तुमच्या सोबत पण शेअर करू आम्ही काय प्रसाद करणार आम्ही, जो पॉसिबल होईल तो.
सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना यास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावानी निर्वाणी रक्षावे श्रीवर वंदना जय देव.
जेवण ना,
तर गाईज आम्ही करणार होतो मोदक, पण ते कॅन्सल झालाय प्लॅन, कारण की खूप लेट झालाय आणि आरती पण झाली होती, तर प्रसाद कोणाला देणार मग, परत ते उद्या नको मग राहायला, त्यामुळं उद्या करणार आहे मी मोदक. सगळं रेडी करून ठेवलंय, काय म्हणतात गूळ खोबरं ते किसून ठेवलेलं आहे. तर उद्या मस्तपैकी निवांत सगळ्यांना प्रसाद पण देता येईल, फ्रेश फ्रेश.
म्हणजे फ्रेश फ्रेश.
हां, आत्ता करून फक्त आम्ही चौघच खाऊ, आत्ता नाही का असं कोणाला देता पण नाही येणार, तर त्यासाठी मग उद्या करणार आहे. आणि हा व्लॉग मी इथंच एंड करणार आहे, कारण की आजच्या दिवसभराचं भरपूर काही आम्ही शेअर केलेलं आहे. काश मोदक पण झाले असते, पण आता काय जाऊन दे.
Day 2 ला करू.
मोदकचा नैवेद्य झालाय पण बाय the way, नाही तर सगळ्यांना असं वाटेल की बाप्पाला मोदकचा नैवेद्य नाही पहिल्या दिवशी, तर सकाळी झालेला आहे, असं नाही करणार आम्ही.
नाही, सकाळी झालेलं आहे. आणि मी करते बटाट्याची भजी, कारण सकाळी खूप आवडले सगळ्यांना.
हो, खूप मस्त झाले होते पण. <coughs> आणि सर्दी <laughs> अजून आहे मला. तर बाप्पाच्या पुढं मी तिथंच बसून थांबले, किती वेळची बसले असंच गणपती पुढं बसले बघत नाही का. कारण दीदी असं वाटतं की बघतच राहावं काय गणपती.
नाही, छानच वाटतंय आणि खूप जणांचे रिप्लाय आले की छान झालेले.
आणि खूप छान झाले डेकोरेशन. ॲज काय म्हणतात त्याला, As usual every year.
As usual. फक्त आम्ही ट्राय करतो की मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी बेटर असावं किंवा छान असावं.
हां, आणि वेगळं असावं काहीतरी, डिफरंट काहीतरी. आणि आमचं गणपती सिलेक्शन पण सगळे गणपती एकसारखे असतात, पण एक असं आवडतं ना की डोळे छान पाहिजे, रेखीव पाहिजे, हसरा पाहिजे, डोळे आपल्याकडे बघताना पाहिजे, नाही तर काय काय असे म्हणजे खाली बघताना असतात वगैरे असे, ते पण छान असतात, ते पण प्रत्येकाच्या घरी जातात. पण आमचं एक असतं की परफेक्ट गणपती पाहिजे, की असं बघितलं बघितलं असं सगळ्यांना फ्रेश वाटलं पाहिजे. कारण की हे पप्पा बरोबर नाही का त्यांना.
आम्ही फक्त डोळे आणि सोंड वगैरे बघतो.
आणि हसणं हसणं मेन आहे, कारण की गणपतीला जेव्हापासनं ठेवले ना तिथं जागेवर त्याच्या, तेव्हापासनं तो हस म्हणजे एवढं छान वाटतंय ना, असं वाटतंय की आपल्याकडे बघून तो हसतोय, त्याच्यामुळं खूप छान वाटतं बघ.
आणि हा.
आणि मला तर बघूशीच म्हणजे बघतच बसावं वाटतं. आणि काय काय ना, तुम्ही पण काळजी घ्या. एक असं थोडेसे 2-3 आम्ही टिप्स सांगतो की गणपतीला जास्त कुंकू लावू नका, फार खालीपर्यंत येतं, सोंडेवर येतं. मी आजच सगळ्यांचे खूप जणांचे फोटो पाहिले ते मी.
हो.
तर काहीच फक्त एकच पहिल्या दिवशी लावा कुंकू, पायापाशी व्हा.
आणि असं म्हणतात की आपला एवढा अधिकार नाहीये की त्याच्या डोक्यापाशी जाण्याचा किंवा डोक्यावर फुल वाहण्याचा.
हां.
त्याच्या चरणापाशी व्हा, ती सेवा लवकर पोचते. जेवढा आपण म्हणजे नाही का झुकल, डोक्यावर जायचं नाही, म्हणजे असं पायापाशी.
ठीक आहे, काय काय फुलं ठेवतात डोक्यावर, it's okay.
म्हणजे हे आमचं मत आहे.
पण हां, टिप्स सांगतोय आम्ही एक की गणपतीला असं छान मखरमध्ये बसवा, काय काय देवघरामध्ये बसवा, it's okay, तुमचं तुमचा तो हे आहे.
एक जर तुम्हाला नाही नाही जर तुम्हाला आवडल्या टिप्स तर घ्या.
हां, नाहीतर
म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की आपण त्याच्या पुढं झुकायचं असतं नेहमी, आपण त्याच्या चरणापाशीच असावं. त्याच्यामुळं गंध जेव्हा ब्राह्मण लावतो नाही का कपाळाला, तेवढाच लावत जावा.
हां.
तुम्ही लावू नका किंवा फुल पण डोक्यावर राहू नका, पायापाशीच व्हा.
हां. आता आम्हाला पण असं कोण आलं ना आमच्याकडं तर असं कुंकू डायरेक्ट इथं लावतात आणि ते सगळं सोंडेवर सांडतं, मग आम्हाला पुसावं लागतं ते.
आणि म्हणजे बाहेरचे असे येऊन हात लावतात, नको वाटतं ते.
आणि आम्ही असं नाही की मूर्ती येते, नाही यार, आपल्याला नाकावर पडलं तर कसं होतं, आपण त्यांना चार बोलू काहीतरी शब्द पण, म्हणून आम्ही ना कधीच गणपतीला कुंकू लावत नाही, म्हणजे एकदाच लावतो.
हा.
आणि त्यांनी नाम दिलेलं असतं ना ऑलरेडी गणपतीला, आणि त्याच्या पण नाकावर पडतं सगळं, ते लाल पाणी पडतं परत.
हो, दुर्वांमुळं.
खूप म्हणजे छान काळजी घ्या गणपतीची. मी खूप म्हणजे ऑब्झर्व केलं त्याच्यामुळे हे बोलते मी, पण छान काळजी घ्या गणपतीची.
आणि पुसलं ना तर मग इथला कलर पण जाऊ शकतो.
तर मला हेच शेअर करायचं होतं, कारण की मी खूप जणांचे स्टेटस बघितलेत आज. असं नाही का भरवले कुंकानी, परत काय काय तर देवघरात बसवतात.
खूप भरवलंय कुंकानी. काय काय तर सोंडेत त्याच्या हे कोंबतात पेढा किंवा हे ते नाही यार, चिकट चिकट हातावर.
हां, हातावर पण पेढा ठेवतात, ते सगळं चिकट होऊन जातं, आपण धुता पण येत नाही त्याचा हात गणपतीचा. त्यामुळं काळजी घ्या.
एक वाटी करा छोटी, त्या वाटीत प्रसाद ठेवा.
हां, काळजी घ्या गणपती बसवल्यावर.
म्हणजे आम्ही असं करतो, खूप काळजी घेतो, एखाद्या माणसाप्रमाणेच त्याची काळजी घेतो.
हां,
असं नाही की मूर्ती कसं पण लावा, कसं पण हे करा.
येस, मग काय, तेच की.
आम्ही असं आमच्या घरात करतो आम्ही.
हो, तर तुम्ही पण काळजी घ्या, छान गणपतीची सेवा करा 10 दिवस आता, आणि त्याच्याकडे छान बघा, असं नका दुर्लक्ष करू आरती झाल्यावर नाही का सोडून दिला विषय, तसं नाही.
हा, संपला विषय.
आणि गणपती मंदिरात जे बसवतात ना त्यांनी एकदा तरी मखरात बसून बघा, तो आनंद वेगळाच असतो काहीतरी डेकोरेशन करायचा नाही का. असं मंदिर, आपलं हे मंदिर आहे ना, तर तिथंच असं बसवतात काय काय आतमध्ये, तर नक्की आनंद हा घ्या वेगळा.
डेकोरेशन डेकोरेशन करण्याचा आनंद एक वेगळा.
सिम्पल का होईना, देव सगळं हे करतो. ज्याच्या ज्याच्या ह्यानी सगळे असे म्हणजे नाही का, मोठं डेकोरेशन, छोटं डेकोरेशन, छोटं डेकोरेशन केलं तरी चालेल, पण नक्की तुम्ही आनंद घ्या ह्याचा पण. तर चला, ह्या नोटवर आवडला असेल तुम्हाला तर नक्की ट्राय करा हे, आणि नसेल आवडलं तरी it's okay. तर चला, आता हा व्लॉग मी एंड करते, भेटूया डे 2 मध्ये. बघू आता उद्या काय काय होतं ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि असंच प्रेम देत जावा. इंस्टाग्रामला कुणी फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. कंटेंट भरपूर येणार आहे, गणपतीचे कंटेंट येणार आहे, आमचे सोडून आता गणपतीचे कंटेंट येणार आहे, तर नक्की जाऊन बघा इंस्टाला, यूट्यूबला पण शॉर्ट. तर बाय, गणपती बाप्पा मोरया.
बाय. गणपती बाप्पा मोरया.